नमस्कार. लोकमान्य मल्टीपर्पज कॉपरेटिव्ह सोसायटी तुमच्यासाठी घेऊन येत आहे लोकमान्य नाट्य महोत्सव. आणि या महोत्सवात नाटक कुठलं आहे?
एका लग्नाची पुढची गोष्ट.
ही जी गोष्ट ही माझी पण आवडती आहे आणि हिचीही आवडती आहे. या नाटकात गमतीदार किस्से आहेत, पण काही क्षण तुमच्या आयुष्याशी निगडीत पण आहेत. नाटक हसवतं आणि विचार करायला पण लावतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जरा शेड्यूल सांगतेस का आपल्या नाट्य महोत्सवाचं?
सांगते ना. 20 तारखेला सोलापूर, 21 तारखेला सांगली, 22 तारखेला कोल्हापूर, 23 तारखेला सावंतवाडी,
20 तारखेला सोलापूर, 21 तारखेला सांगली, 22 तारखेला कोल्हापूर, 23 तारखेला सावंतवाडी,
24 तारखेला आहे मडगावला आणि शेवटचा प्रयोग आहे फोंड्याला, म्हणजे 25 तारखेला.
24 तारखेला मडगाव, 25 तारखेला फोंडा. यायला विसरू नका. एका लग्नाची पुढची गोष्ट.
पुढची गोष्ट.